नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहतात Rashtraprathamnews. सध्या यावेळी आम्ही पालघर जिल्ह्यामध्ये उपस्थित आहोत. पालघरमध्ये आज उपस्थित आहोत. इकडे भारती कामडी जे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार आहे पालघर जिल्ह्यासाठी, त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आज त्यांची रॅली छत्र शिवाजी चौकपासून निघणार आहे थेट जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये. आणि आज त्यांच्याबरोबर आम्ही चर्चा पण केली, त्यांचे शिवसैनिक होते आमच्याबरोबर चर्चा करत पाहते काय म्हणत आहे.
खरं आहे, आत्ताच आमचे संपर्क प्रमुख आणि सन्माननीय शिवसेनेचे उपनेते मिलिंद वैद्य साहेब यांच्या हस्ते सगळ्या महाविकास आघाडीचे आमचे जेवढे घटक पक्ष आहेत त्यांच्या उपस्थितीमध्ये आमच्या मध्यवर्ती कार्यालयाचं अगदी जोराशोरात उद्घाटन झालं आहे, आपण पाहिलं आहे. आणि आपण पाहताय की उत्साह प्रचंड आहे. म्हणजे आतापर्यंत भारतीताई कामडींनी मला वाटतं प्रचाराच्या दोन फेऱ्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये करून ठेवलेल्या आहेत. त्यामुळे प्रचारातही ज्या पद्धतीचा पहिला नंबर म्हणावा तसा पहिला नंबर भारतीताईंच्या प्रचाराचा आहे. आणि राहिला प्रश्न इतर पक्षांकडून जे उमेदवारी अर्ज भरण्यासंदर्भात, तर अजून काही लोकांची नावं डिक्लेअर नाही. म्हणजे सत्ताधारी पक्षही अजून वाट पाहतोय की याला द्यावं की त्याला द्यावं, कमळावर लढावं की धनुष्यबाणावर लढावं, इथपर्यंत सगळ्या घडामोडी सुरू आहेत. आणि मला अतिशय अभिमान या गोष्टीचा आहे की शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी या भागामध्ये एका महिलेला, स्थानिक महिलेला उमेदवारी दिली आणि या माध्यमातून महिलांचा जोश, महिलांचा उत्साह संपूर्ण जिल्हाभर अतिशय चांगल्या पद्धतीने लोकसभा क्षेत्रामध्ये खूप चांगल्या पद्धतीने आहे. आणि आमचे सगळे पुरुष पदाधिकारी म्हणजे अगदी आमचे निकोले साहेब आहेत आमदार, किंवा आमचे सुनील भुसारा साहेब आहेत, आमच्या निलेश गंधे, आणखी आमचे जिल्हाप्रमुख जेही आहेत, सगळ्या घटक पक्षाचे सगळे जे प्रमुख पदाधिकारी आहेत त्यांनी या प्रचारामध्ये खूप मोठी लीड घेतलेली आहे असं म्हणायला हरकत नाही. त्याचबरोबर कष्टकरी जो काही समाज आहे तर ह्या कष्टकरी समाज, कष्टकरी संघटना, आमचे आपचे काही मंडळी आमच्यासोबत आहेत, ही सगळी मंडळी, सपा वगैरे सगळी मंडळी खूप जोराशोरात म्हणजे अगदी सागरी, नागरी आणि डोंगरी या तिन्ही भागात पसरलेला जो पालघर जिल्हा आणि हे लोकसभा क्षेत्र आहे या प्रत्येक क्षेत्रामध्ये चुनाव या निवडणुकीच्या माध्यमातून खूप मोठी आघाडी प्रचाराची घेतलेली आणि खात्री आहे शंभर टक्के या ठिकाणी मशालच पेटणार.
उत्साहामध्ये भारतीताई कामडी यांचा आज आम्ही भरणार अर्ज भरणार असून चांगल्या प्रती प्रतीचा प्रतिसाद महाविकास आघाडीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांकडनं, सगळ्या पक्षाकडनं आमच्या पाठीशी आहे आणि ते आपल्या समोर आहे. आणि ज्या पद्धतीने समोरचा सत्ताधारी पक्षाचा उमेदवार तो काही अजून तर डिक्लेअर झालेला नाही, काही घोषित झालेला नाही, एक त्यांचा रणनीतीचा हा भागही असू शकतो, पण आम्हाला त्याच्याबद्दल काही करायचं नाही. उद्धव साहेबांनी ज्या पद्धतीने या आदिवासी विभागाला किंवा या प्रभागाला महिला उमेदवार दिलेला आहे तो आज मितीपर्यंत लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी काम केलेलं आहे, समाजकारणामध्ये त्यांनी ठसा उमटवलेला आहे. अशा पद्धतीच्या अनुभवी महिला उमेदवार तो दिलेला आहे. त्या उमेदवारामुळे संपूर्ण जिल्ह्यामध्ये किंवा मतदारसंघामध्ये एक चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आम्हाला मिळतोय. सर्व आमचे घटक पक्ष, त्याचे प्रतिनिधी, आमदार हे आमच्या सोबत आहेत आणि सगळ्यांच्या शक्तीनिशी आम्ही या संपूर्ण प्रचारात उतरणार आहोत आणि नक्की जिंकणार आहोत असं मला स्वतःला वाटतंय.
बघा, आमचे पक्षप्रमुख माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने मला ही उमेदवारी भेटलेली आहे. आमचे सगळे जिल्हाप्रमुख, महिला आघाडी, शिवसैनिक, आमचे महाविकास आघाडीचे पदाधिकारी, आमचे कम्युनिस्टचे आमदार निकोले साहेब, राष्ट्रवादीचे आमदार भुसारा साहेब आणि त्यांचे सगळेच पदाधिकारी आमच्यासोबत आहेत. त्याच्यामुळे आम आमच्यामध्ये सगळ्यांमध्ये खुशीचं वातावरण आहे का हे सगळे आमच्या पा खांद्याला खांदा लावून स्वतः भारती कामडी असल्यासारखं प्रचार करत आहेत. त्यांचं मी इथे आभार व्यक्त करते आणि ह्या सगळ्यांच्या सोबत आज मी फॉर्म भरणार.